नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
कुची जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार दादासाहेब कोळेकर हे आम्हाला पैसे देतात, निवडणुकीसाठी तयारी. मिळालेल्या माहितीनुसार असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार मतदारांना पैसे देऊन निवडणुकीची पूर्वीपासूनच तयारी करत आहेत. सामान्य कुटुंबातील उमेदवारांवर अन्याय हा प्रकार केवळ पैसे वाटण्याचा प्रकार नसून पैशाच्या जोरावर मतदारांचे मत मिळवून निवडणुकीत उतरल्यास खरा गरजू आणि पात्र उमेदवार स्पर्धेतून बाहेर फेकला जाईल, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
आमचं काम आहे ते आम्ही केले, बरोबर आहे का?
नाही, बरोबर बरोबर.
वीस हजार पिंटू कोळेकरनं वाटतं असं नाव घेऊ नका. कसं असतं, कुठं तर आपणाला पण पुढं भविष्यात जायचं असतं.
भविष्यात काय?
हां, इकडलं पण हां. अं, तुम्हाला कोणी दिलं म्हणला वीस हजार रुपये?
कायम नाव सांगत नाही आता.
आता सांगितलं शीट झाले माझ्याकडं.
होऊ देत नाही. काय आमचं मतदान आलं नाही, आमची चिन्ह करत असतो.
येऊ का? आमचं काम आहे ते आम्ही केले, बरोबर आहे का?
नाही, बरोबर बरोबर.
वीस हजार पिंटू कोळेकरनं वाटतं असं नाव घेऊ नका. कसं असतं, कुठं तर आपणाला पण पुढं भविष्यात जायचं असतं.
भविष्यात काय?
हां, इकडलं पण हां. अं, तुम्हाला कोणी दिलं म्हणला वीस हजार रुपये?
कायम नाव सांगत नाही आता.
आता सांगितलं शीट झाले माझ्याकडं.
होऊ देत नाही. काय आमचं मतदान आलं नाही, आमची चिन्ह करत असतो.
येऊ का?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.